बत्तीस वर्षाचा इसम निनावी म्हणून ऍडमिट झाला होता सोळा जून साडेसातला ह्या रुग्णाला एकशे आठ नंबरची जी अम्बुलन्स असते ती घेऊन आले होते ह्या इसमाचा ऍक्सिडेंट झाला होता था, बस त्याच्या पायाहून गेली होती रनवर आणि त्यानंतर एकशे आठच्या च्या अम्ब्युलन्सनी त्याला घेऊन आले होते सोळा जून ला त्याला आपण भरती करून घेतलं आणि त्यानंतर सगळं बघून प्लास्टिक सर्जरी आणि ऑर्थोपेडिक वाल्याने त्याचे उपचार केले आणि सोळा तारखेलाच त्याचं त्याच्यावरती शस्त्रक्रिया करण्यात आली आणि सर्व उपचार करण्यात आले त्यानंतर त्याची जखम थोडीशी ही झाली होती तर जखमेचं पण परत दुसऱ्यांदा त्याचं ऑपरेशन केलं सत्तावीस जूनला आणि त्याचे सगळे ती जखम जी आहे टाके विके सगळे टाकले गेले आणि त्याचे टाके चार जुलैला काढलेले आहेत जखम भरलेली आहे त्याच्यावरती सगळे योग्य उपचार केलेले आहेत एपस्कॉन झालाय असं सांगण्यात आलेलं आहे त्याच्यापूर्वी ह्या रुग्ण जवळजवळ आठ दिवसापासून डॉक्टरांना सांगत होता की मला घरी सोडून द्या मला घरी सोडून द्या खूप दिवस झाले आणि डेली तो रडत होता असं मला माहिती मिळालेली आहे हा रुग्ण जो आहे तो जी माहिती मिळालेली आहे त्याप्रमाणे तो मध्य प्रदेशातला राहणारा आहे आणि बाकी त्याच आमच्या सोशल वर्करनी ही त्याचा शोध वगैरे घेण्याचा प्रयत्न केला परंतु त्याचा रिलेटिव्ह कुणी असं काही सापडून आलेलं नाही परत जिथं तो एमपी मधला राहणारा आहे तिथल्या पोलीस स्टेशनची आमच्या इथल्या लोकांनी संपर्क केला होता त्यांना माहिती दिली असा असा इशम आहे पण त्यांच्याकडनं आधी सांगितलं गेलं की आम्ही बघतो आणि तुम्हाला परत फीडबॅक देतो परंतु नंतर त्यांचाही काही फोन केल्यानंतर रिस्पॉन्स करत नाही डॉक्टर आदिनाथ रेसिडेंट डॉक्टर आहेत निवासी डॉक्टर आहेत प्रथम वर्षाचे त्यांचं काय काम असतं कामाचं स्वरूप काय ट्रेनी डॉक्टर आहेत ना एम एस आर्थोपीडिक करतायत अशा पद्धतीनं रुग्ण असं जर त्यांनी केलेलं असेल तर अत्यंत चुकीची गोष्ट आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यात येईल त्याला नाही इमेजिएट आपण सस्पेंड करतो ना त्याला ते काय धक्का काय त्यांच्याकडे ते जे बोललेलं आहे ते त्यांच्याकडे ऑडिओ व्हिडिओ आहे की असे आम्ही वारंवार असे प्रश्न असं करतो हे रिपीट करताय तुम्ही नाही नाही आता हे फक्त त्यांनी जे सांगितलं तर त्याच्यावर मी हेच सांगितलं की आपण त्यांना पण बोलू त्यांच्याकडूनही पूर्ण माहिती घेऊ आणि पूर्ण चौकशी आणते त्यांना तर आपण सस्पेंड केलेलंच आहे आता चौकशी करू आपण पेशंट आहे का पेशंट आपल्याकडून जातो डिस्चार्ज होतो की होतो त्याला फोन घेऊन जातो या सगळ्या संदर्भामध्ये आपल्याला साधारणपणे कधी माहिती मिळते जर पेशंट आपल्याला दिसून आला नाही डिस्चार्ज नसेल तर आपण काय आता पेशंट एखादा समजा ऍबस्कॉन्ट झाला किंवा पळून गेला आपल्या वॉर्डातून तर तिथल्या इन्चार्ज जे आहेत ते डॉक्टरांना इन्फॉर्म करतात डॉक्टर त्यानंतर कॉल लिहून पोलिसांना कळवतात आणि आपण पोलिसांना त्याची इन्फॉर्मेशन देतो मोठी सिक्युरिटी आहे सीसीटीव्ही आहे महाराष्ट्र सुरक्षा बल आहे तुमच्याकडे आणि अशा पद्धतीनं पाय नसलेला पेशंट गेला कसा काय माहितीये का तुम्हाला तुम्ही दिना तीन दिवस झाला तेच सांगितलंय ना की तो रिक्षा मधून गेलाय गेला त्याला काय माहितीये का रिक्षाची चौकशी करतोय ना आपण आता सर एक केस झाली ससून रुग्णालयामध्ये असे किती बेवारस रुग्ण आहेत ज्यांची आता ट्रीटमेंट चालू आहे आणि त्यांच्या फॅमिली पोहोचल्या तर सोळा जून फॅमिली बऱ्याचशा रुग्णांना ज्या रुग्णांना नातेवाईक नाही आमचे मेडिकल सो, सोशल वर्कर त्याची माहिती घेऊन त्यांना गावी किंवा त्यांचं जे काही ठिकाण आहे तिथे आपण त्यांना पोहोच करतो प्रश्न हा जो व्हिडिओ समोर जी घटना समोर त्याबाबत तुम्ही काय कारवाई करणार आपण इमिजिएटली त्या डॉक्टरला सस्पेंड केलेला आहे आणि त्यांची सखोल चौकशी लावलेली आहे